कलार समाजाचे आराध्य दैवत सहस्त्रबाहू अर्जुन जयंतीनिमित्त धामणगाव रेल्वे शहरात क्षत्रिय मराठा कलार समाजाचे महासंमेलन आणि युवक युवतींचा परिचय मेळावा स्थानिक माहेश्वरी भवन येथे पार पडला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, युवक युवती परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जिल्हा आणि बाहेर जिल्ह्यातील तरुण तरुणींनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाला धामणगाव रेल्वेचे आमदार आणि विदर्भातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला संयोजक विनोद धुवे व माधव शेंडेसह प्रवीण धुवे, देवानंद पिंपळे, महेश पिंपळे, जितेंद्र पिंपळे, श्याम पिंपळे, गणेश कावळे, रुपेश शेंडे, सागर पिंपळे, पंकज धुवे, पंकज चौरागडे उपस्थित होते. Bureau report, Dhamangaon railway.